तुझी माझी रेशीमगाठ भाग नऊ. अरे आदित्य, जा रे जरा यशला बोलवून आण. आज बघ किती वेळ झाला, तो अजून झोपलाच आहे, अजून उठला नाही. जा त्याला बोलावून आण नाश्त्याला, मग आपण सगळे नाश्ता करूया. यशची आजी जिजाबाई अजयला बोलल्या. हो आजी, बोलावतो मी त्याला, तोपर्यंत तुम्ही बसा नाश्ता करायला. आदित्य त्यांना सांगत निघून गेला. अरे यश उठ, बघ किती उशीर झाला आहे, चल लवकर, सगळेजण नाश्त्याला आपली वाट बघत आहे, उठ बरं. आदित्य दादा यशला उठवत होता. ए दादा थांब ना रे जरा, जरा वेळ झोपू दे ना. यश ब्लँकेट अजून तोंडावर घेऊन झोपला. अरे असं काय करतोय तू, असं केलास तर तिकडे नाश्ता संपून जाईल आणि मग आपल्याला उपाशीच राहावं लागेल. दादा हसत त्याला उठवत म्हणाला. अरे काहीही काय दादा, असं कसं? यश तसा डोळे झाकून त्याच्या दादाशी बोलत होता. अरे असंच होतं, तुला बघायचं का? पण मग नंतर उपाशी राहावं लागेल तर काय करायचं बाबा आपण? त्यापेक्षा चल तू आत्ताच. दादा त्याला हलवतच म्हणत होता. पण दादा तू पण असा कधीतरी उपाशीच उठतो ना, तेव्हा कुठे तू उपाशी राहिलास का? आणि मग आता मी कसा राहील उपाशी? यश शांतपणे म्हणाला. यश माझी गोष्ट वेगळी आहे रे, जरी नाश्ता संपला तरी मला माझी बायको आहे काहीतरी दुसरं लगेच करून द्यायला. तसं तुझं नाही ना बाबा, तुला कोण देणार मग परत नाश्ता बनवून? दादाने आप आपलं हसत स्पष्टीकरण दिलं. मम्मी देईल मला नाश्ता करून, जा तू, तू नको टेन्शन घेऊ. यशने तर सरळ त्याला जायलाच सांगितलं. अरे यश नाही, मम्मी तुला नाही करून देणार नाश्ता. का रे, का नाही देणार? यशने आता झोपेतूनच उठून विचारलं. तिनेच मला सांगितलं आहे की यशला सांग, जर तो आला नाही नाश्त्याला तर त्याला उपाशीच राहावं लागेल. म्हणूनच तर तुला म्हणतोय मी, उठ लवकर आणि नाश्ता करायला चल. दादा अरे तुला आज काय झालंय? आज दुसरं कोणी नाही मिळालं का तुला परेशान करायला, की म्हणून तू माझ्या मागे लागला आहे सकाळ सकाळी? नाही रे, तसं कशाला करेल मी, जे काय आहे ते सांगितलं. आणि जर तुला असंच झोपून राहायचं असेल ना आणि गरम गरम नाश्ता पण करायचा नसेल ना, तर माझ्याकडे एक आयडिया आहे. दादा हसत म्हणाला. आयडिया? आणि तेही यासाठी? हं, असं यश म्हणत खूप हसायला लागला. अरे ऐक तर, तुझ्याच भल्यासाठी आहे आणि तू हसतच हसतोच काय? असे नसेल ऐकायचं तर जाऊ दे, जातो मी, झोपू दे, मला झोपायचं आहे. असं म्हणत दादा जायला निघाला. बरं बरं सांग दादा, आता तू तर माझी झोपच घालवली तर आहेच, मग आता उठून आवरतोच, पण तुझी आयडिया पण सांग, मी ऐकतोच. यश त्याला थांबवत म्हणाला. हां हा तर यावर खूप इझी उपाय आहे, म्हणजे तू लग्न कर आणि तुला वाटेल तसं वाग, मग कितीही वेळ झोपून राहा आणि काहीही कर.
अरे दादा, हा काय उपाय झाला की काय? यासाठी लग्नच करावे लागेल असं थोडी आहे ना. मला काहीही सांगू नकोस तू. मला पाहिजे ते मी आत्ताही करू शकतो. मला कोणी काहीही बोलणार नाही. हां, तू काहीही सांगतोस यार मला. यश जरा चिडवत त्याला म्हणाला. यश, मी खरंच सांगतोय. अरे ऐक माझं, विचार कर. लग्न झाल्यावर मग तू हवं तेवढा वेळ झोपून राहा. मग तुझी बायको तुला तू उठल्यावर गरम गरम नाश्ता करून देईल. एवढंच काय, जर तुला कंटाळा आल्या आला बाहेर यायचं तर बेडवर गरमागरम चहा, नाश्ता. अरे वा, ती सगळे तुझे लाड पुरवेल. तुझ्या आवडीचे चमचमीत रोज नवीन पदार्थ बनवेल. तुला काय हवं, तुला काय नको ते सगळं करेल. बघ मग तुझे किती लाड होतील. विचार कर जरा. दादाने यशला लग्न करावे, तो लग्नाला तयार व्हावा म्हणून ही आयडिया काढली होती आणि त्यासाठी ते त्याला पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने पटवून देण्याचा प्रयत्न करत होता. पण यशच्या ते लक्षात आलं होतं बहुतेक, त्यामुळे तो त्याला हवा तसा प्रतिसाद देत नव्हता. दादा, तू नको रे जास्त टेन्शन घेऊ. मम्मी आहे माझे सगळे लाड पुरवायला. मला पाहिजे ते सगळं करून देईल खायला. तू उगाच खूप लोड घेऊ नको. जाऊ दे मला, माझं आवरून झालं आहे. नाश्ता करायला जाऊया. नाहीतर तुझ्या म्हणण्याप्रमाणे नाश्ता संपून जायचा. आणि यश मोठ्या मोठ्याने हसायला लागला. हस हस तू, मज्जाच वाटते ना तुला मी जे काही सांगतो त्याची. मोठ्या भावाचं काही मानच नको ठेवू तू. तुला करायचं तेच करणार तू. शेवटी मी कोण आहे तुझा? उगाच राग आल्यासारखा दादा यशला दाखवत गाल फुगवून बसला होता. अरे माझा दादा, तसं काही नाही रे. मला माहीत आहे तुझ्या कशासाठी एवढा सगळा प्रयत्न चालला आहे ते. पण खरंच तू नको टेन्शन घेऊ बरं. आपण पुढे बघूया. मी विचार करतो. यश दादाला शांत करण्याचा प्रयत्न करत म्हणाला. नक्की तू विचार करणार ना? नक्की यश. दादाला थोडं बरं वाटलं, जेणेकरून तो विचार करायला तरी तयार झाला म्हणून. हो दादा, नक्की करेल. मी तुझी खूप आदर करतो. मी तुझा शब्द कधीही खाली पडू नाही देणार. फक्त थोडे दिवस थांब. ओके. यश दादाच्या गड्या टाकत बोलला. ओके, तू बोलतोय तर आहे, पण मला विश्वास आहे. ठीक, चल आता, सगळे वाट बघत असतील. म्हणत दादाने पण त्याला हसू सोबत घेऊन नाश्ता करायला घेऊन गेला. हे सगळं ठीक आहे दादा, तुझी आयडिया चांगलीच आहे, पण माझ्याकडे अजून पण एक पर्याय आहे बरं का. जरी मम्मीने मला खायला नाही दिलं तर. जाता जाता यशने दादाची मस्करी करायला करायची म्हणून बोलला. ती कोणती? दादाला समजवलं नाही म्हणून त्याने विचारलं. असं काय करतो दादा, तू पण त्यांना चांगलंच ओळखतो. त्या माझ्या वहिनी, त्या कधी मला उपाशी ठेवणार नाही. आणि यश मोठमोठ्याने हसायला लागला.
हो ते तर आहेच. तिला मी म्हणलं ना की तुला खायला नको देऊ काहीही, ती नाही देणार तुला. लहान भावासारखा जीव लावते तुला. मी जरी तुला उपाशी ठेव म्हणलं तर ती एक वेळ मला ठेवेल पण तुला नाही, म्हणत दादासुद्धा त्याच्यासोबत हसायला लागला. ते दोघे नाश्त्याला गेले. तिथे सगळेजण तोपर्यंत नाश्ता करायला बसले होते. अरे या बसा, खूप वेळ झाला वाट बघत होतो आम्ही, शेवटी बसलो नाश्त्याला. या बसा आता तुम्ही, यशच्या आई बोलल्या. अगं आई, हा तुझा मुलगा आहे ना लाडका, उठायचं नावच घेत नव्हता, कसा तरी उठवून आणला बघ. साहेबांना झोपच आवरत नव्हती बघ, दादाने यशकडे बघत सांगत सांगून टाकलं. नाही गं आई, याने माझी झोपच होऊ नाही दिली. याने मलाही खूप काही सांगून त्रास दिला गं आई, माझी पूर्णपणे झोप घालवली याने. मग काय यावंच लागलं मला उठून. यश जरा दादाकडे तिरकस बघत आईला सांगू लागला. अरे हो हो, असे काय आता लहान बाळांसारखे तुमच्या आईकडे एकमेकांची तक्रार करताय? आला आहात ना, मग घ्या बरं आता नाश्ता करून, त्यांना मध्येच थांबवत यशचे बाबा म्हणाले. मग सगळ्यांनी विषय चेंज केला आणि मस्तपैकी नाश्ता केला. तेवढ्यातच यशची आजी तेथे आली आणि म्हणाली की तुम्हा सगळ्यांना आजोबांनी त्यांच्या रूममध्ये बोलावलेलं आहे. काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून तुम्हा सगळ्यांना नाश्ता झाल्यावर बोलावलेलं आहे रूममध्ये, तुम्ही सर्वजण यावे. असं बोलून त्या निघून गेल्या. काय बाबा, काय झालं? असं का बोलावलं आजोबांनी आपल्याला? यशला काही समजलं नाही म्हणून त्याने विचारलं. हो कळेल तुला, नाश्ता झाला आहे तर चला सगळे जाऊया आपण त्यांच्याकडे, मग बोलूया निवांत, म्हणत बाबा शांतपणे रूममध्ये जायला निघाले. यशला काही समजलं नाही, पण सगळ्यांना बोलवलं आहे मग जायलाच तर हवंच ना, महत्त्वाचं आहे म्हणल्यावर मग सगळे लगेच गेले. आता येऊ का आजोबा? हो या या, बसा सगळे. काय झालं आजोबा, तुम्ही असं अचानक का सगळ्यांना बोलवून घेतलं? सगळं ठीक तर आहे ना? यशने काळजीनं विचारलं. हो यश, सगळं ठीक आहे. खरं तर तुझ्याविषयीच मला बोलायचं आहे आणि महत्त्वाचं आहे खूप, म्हणून तुला सगळ्यांना इथे बोलावून घेतलं. म्हणून सगळ्यांना बोलावं माझ्याबद्दल. काय आजोबा? यशला काय चाललं काही कळलंच नाही. अरे आता तुझं पुढं काय हे विचारायचं आहे मला. म्हणजे बघ तुला, तू सगळं शिक्षण पूर्ण केलंस, आता जॉबही करतो, चांगला पगार आहे, मग आता पुढं काय करायचं विचार केला आहे तू? आजोबांनी जे काही मनात आहे ते त्याला डायरेक्टली विचारायला सुरुवात केली. पुढं काय म्हणजे? एवढंच तर करायचं होतं, आता अजून पुढं काय करू मी? तुमची इच्छा काय आहे की मी काय करावं? यशला अजूनही काही समजलंच नव्हतं की नक्की आजोबांना काय म्हणायचं आहे. म्हणून मग आजोबांनी पण त्याला सरळ सरळच विचारलं, हे बघ यश, मी तुझा आजोबा आहे, त्यामुळे मी तुला डायरेक्टलीच विचारतो की तुझं पुढं लग्न करायचा काही विचार आहे की नाही? झालं ना सगळं तुला करायचं होतं ते, आता फक्त लग्न हीच एक जबाबदारी राहिली आहे तुझी आणि आमचीसुद्धा तुझ्याबद्दलची. आणि आम्हा सगळ्यांना असं वाटतं की तुझं हे वय आता लग्न करायला बरोबर आहे. तोपर्यंत तू लग्न करून आपल्या तुझा संसार आणि आम्हाला एवढ्या तुझ्या कार्यक्रमातून मोकळं कर बाबा. एवढीच काय ती आमची आता शेवटची इच्छा आहे असं समज. आणि आता लग्नाला तयार हो, म्हणजे पुढचं पाऊल उचलायला तयार हो. यश बोलला, पण आजोबा अजून मी तसा काही विचार केला नाही. मला नको वाटतं अजूनही, एवढी कुठं घाई आहे तेव्हा बघू ना. नाही यश, मी तुला घाई वाटत असेल पण ती घाई नाही. आम्ही पूर्ण विचार करूनच सांगतोय. ही वेळ, तुझं वय सगळं योग्य आहे. तू लवकर लग्न कर बाबा आणि आम्हाला लवकर पतंडाचं तोंड बा दाखव, म्हणजे आम्ही जायला मोकळे. आजींनी पण आजोबांना साथ दिली. असं काय बोलते का आजी, कुठे नाही जायचं तुम्ही लवकर, काहीही नको बोलूस. आणि जर तू असं बोलणार असेल तर मग मला या विषयावर काहीच बोलायचं नाही, म्हणत यश जरा चिडलाच. यश असं बोलतोय ते तुझ्या काळजीनेच बोलताय ना, त्याच्या भावना समजून घे तू, बाकी काही नाही मनात घेऊ. यशची आई त्याला समजावत म्हणाल्या, हो यश, मलाही वाटतं आता तू लवकर लग्न करावं आणि तुझा संसार सुरू करावा. म्हणजे एकदा का तुझं लग्न झालं तर आम्ही सगळे खूप मोठ्या जबाबदारीतून मोकळे होऊ. बाबाही त्याला समजावत म्हणाले. दादा त्याच्या दादा वहिनींनीही त्यांच्यामध्ये सामील होऊन त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. आणि यश, माझा हा शेवटचा निर्णय आहे. मी तू मी मुलगीसुद्धा बघितलेली आहे. मुलगी खूप छान आहे, चांगल्या घराण्यातली आहे. मला आणि बाकी सगळ्यांना पण ती खूप पसंत आहे. बघ तू विचार कर, तू लग्नाला हो म्हणाला की आपण मुलगी बघून येऊ. तुला पसंत पडली तर लगेच लग्नही जमवून टाकू. पण तू लग्नाला तयारच व्हावा अशी अपेक्षा आजच्या दिवशी विचार कर. काय तो निर्णय मला रात्री सांग किंवा उद्या सकाळी सांग, पण तयार हो. आणि हो, जरी तू तयार नाही झाला ना तरी दोन दिवसाने आपण मुलगी बघायला जात आहोत आणि हे मी फिक्स केलेलं आहे. यात काहीही बदल होणार नाही. आता तुझं तू ठरव. यशच्या आजोबांनी यशला तयार होत नाही बघून खूप कठोर शब्दात त्याला सुनावलेलं होतं. पण आजोबा, मी नाही कुठं म्हणतोय लग्न करायला, पण फक्त आताच नको असं म्हणतोय, एवढंच आजोबा कठोर बोलले. मग यशही जरा रडवलेला होऊन बोलू लागला, मग आता नाही तर कधी करायचं तुझा तुझं लग्न? आमच्यासारखं म्हातारं झाल्यावर? ते काही नाही, सत्तावीस वर्षांचा आहेस तू, हेच काय ते वय आहे लग्न करायचं, त्यामुळे तू आत्ताच कर. आता पुढं काहीही आणि मागे काहीही. काय निर्णय होईल तुझा ते तू मला लवकर सांग, आणि नाही सांगितलं तरी परवा तयार राहा, मुलगी बघायला जायचं आहे, समजलं ना? आजोबा आता तर खूप मोठ्या आणि खड्या आवाजात बोलत होते त्याच्याशी. त्याला खूप वाईट वाटलं आणि आजोबांना पण वाईट वाटत होतं की असं त्याच्याशी बोलताना, पण यशला तयार करण्याचा हाच तो पर्याय राहिलेला होता म्हणून ते असे वागले होते. पण यशला याचं खरंच खूप वाईट वाटलं आणि त्याला सहनही नाही झालं, म्हणून तो हो आजोबा म्हणून लगेच तिथून निघून गेला. तो असा गेल्यावर सगळ्यांना वाईट वाटलं, कारण त्याच्यावर आजोबा असे कधीच रागवले नव्हते. पहिल्यांदा ही अशी वेळ होती म्हणून. अहो तुम्ही एवढं असं नव्हतं बोलायला पाहिजे त्याला, हळवा आहे पोरगं, वाईट वाटलं असेल ना त्याला. आजी आता काळजीत पडली होती. हो माहीत आहे मला, पण त्याला लग्नाला तयार करावंच लागेल. अगं असं नाही केलं तर तो नाहीच लवकर लग्न करायचा आणि मग नंतर चांगले स्थळ निघून गेल्यावर परत अवघड होईल गं. म्हणून लवकर तो तयार व्हावा म्हणून मी असं वागलो. मलाही वाईट वाटतंय, पण चांगल्या गोष्टीसाठी कधी कधी वाईट वागलं तरी काही चुकीचं नसतं. फक्त आता त्याची समजूत घालावी लागेल. आदित्य, सुनबाई तुम्ही समजावता का त्याला? म्हणत आजोबांनीही त्याला वाईट वाटू लागलं म्हणून या त्यांनी यशच्या दादा बहिणीला यशला समजावण्यासाठी पाठवलेलं होतं. हो आजोबा, आम्ही दोघे बोलतो त्याच्याशी, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही आराम करा. चला आकांक्षा आपण जाऊया म्हणत दादा आकांक्षा वहिनी यशच्या पाठोपाठ त्याच्या रूमकडे गेली होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.